नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth, धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण जमदाडे सरांच्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आहोत. सर गेली 6 वर्षापासून या प्लॉटसाठी आपले ग्रीन प्लॅनेटचे टेक्नॉलॉजी वापरत आहेत. ते वापरल्यामुळे नेमकं काय फरक वाटला, आज त्यांच्यामुळे त्यांच्या बंधुराजनी वापरायला सुरुवात केलेली आहे, त्यांना काय फरक वाटला, आज आपण आपल्या ह्याच्यामध्ये माहिती घेणार आहेत. तर आज तारीख आहे 20 नोव्हेंबर 2020. तर सर तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव राहुल सुभाष जमदडे, म्हातारेवाडी.
बरं सर तुमचं?
सागर शांतराम जमदडे, मात्रेवाडी.
अच्छा, तर तुम्ही किती वर्षापासून वापर करता आपले ग्रीन प्लॅनेटची टेक्नॉलॉजी?
मी 5-6 वर्षापासून वापरतो.
5-6 वर्षापासून. मग तुम्हाला काय फरक वाटला या 5-6 वर्षामध्ये तुम्ही वापरत आहेत, तर काय नेमकं फरक वाटला तुम्हाला बागेमध्ये किंवा घडामध्ये, जमिनीमध्ये?
जमिनीमध्ये गांडुळांची संख्या वाढते आणि पत्ती हिरवीगार राहते.
पत्ती हिरवीगार राहते पूर्ण, पत्ती बघा हिरवीगार आहे पूर्ण. आणि आजारांना बळी पडते का बाग लवकर?
नाही, आजारांना बळी पडत नाही.
तर तुम्हाला जे पेस्टिसाईड वगैरेचे वापरायचे
गळ जी पावसामध्ये गळकूज होती ती प्रमाण कमी होतं गळकुजीचं.
की किती तारखेला धरलेला आहे प्लॉट?
प्लॉट 22 सप्टेंबर.
22 सप्टेंबर.
22 सप्टेंबर.
पाऊस केव्हा होता इकडे? पाऊस भरपूर प्रमाणात होता ना,
हां.
हां, पाऊस होता ऑक्टोबरमध्ये, 5-10 ऑक्टोबरच्या दरम्यान.
हां.
मग त्या पावसामध्ये बाग आपली होती
हो
हो.
धरलेलीच, मग त्याचा काय परिणाम?
हो. हा, गळकूज थोडी कमी झाली त्याच्यामुळे.
मग आपले प्रोडक्ट वापरल्यामुळं जे 100% प्लॉट काही गेले, आपल्या आसपास आज बरेच प्लॉट गेलेत, परंतु आपला प्लॉट
हो हो,
वाचलं.
चांगलं आहे.
व्यवस्थित आहे. दादा तुमचा काय अनुभव सांगता की बाबा तुम्ही आता मला बोलतो बोलतो बोलले की 20 वर्षापासून तुम्ही द्राक्ष शेती करताय, आता या वर्षी तुम्ही प्रथमच आपली ग्रीन प्लॅनेटची सुरुवात केली आहे.
ओके. हो. हो.
इकडे पलीकडे या साईडला आपली बाग आहे, बरोबर आहे?
हो. हो.
तर काय तुम्हाला अनुभव काय वाटतो याच्यामध्ये नेमकं फरक,
पहिलं जे जुने रासायनिक आहे ते खतं वापरायचं, तर त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट चांगला आहे.
काय रिझल्ट काय चांगला वाटला तुम्हाला नेमकं?
पत्ती व्यवस्थित, पत्ती मोठी, शेंडा व्यवस्थित आणि कूज कमी झाली.
हां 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 बरं. तर सागर दादा तुम्ही सुरुवात केली यावर्षी, का सुरुवात केली?
हो.
ग्रीन प्लॅनेटचेच प्रोडक्ट वापरावं तुम्हाला असं का वाटलं?
हा, इथं बंधूंचा प्लॉट बघून व्यवस्थित, म्हणजे द्राक्ष येते व्यवस्थित वाटले, शायनिंग, लस्टर बिस्टर, त्याच्यामुळं आपण सुरुवात केली.
बरं, तर आता आपण इथं पुश करूयात आणि आपल्या प्लॉटमध्ये जाऊयात. आपल्या शेजारचा इथे प्लॉट आहे ना,
हो हो. झालं का?
तर हा प्लॉट आपला आहे सागर सर.
हो हो.
हां, तर यात काय फरक वाटतो दादा?
आता याचा शेंडा बघितला तर 15-20 पानं शेंडा आहे आणि पूर्वी शेंडे एवढले नव्हते.
बर,
पानात मध्ये हिरवेगार पान आहे.
आता पानांची पत्ती,
हा शेंडा
शेंडा आता हा इथं
कुठून सुरुवात झाली याची? इथं घ्या जरा शूटिंग, इकडे घ्या. इथून बघा, इथनं शेंडा सुरुवात झाले ते पूर्ण इथपर्यंत.
शेंडा वगैरे व्यवस्थित इथपर्यंत.
इथपर्यंत
किती फूट असेल? 5 6 फूट,
हा, 4-5 फूट, 5 फूट.
5-6 फूट, 6 फूट.
बरोबर आहे.
हो हो.
आणि पूर्ण आपला आता एकमेकामध्ये हे झालेलं आहे, बरोबर आहे. पानामध्ये काय फरक वाटतो?
पानं पत्ती.
पानांची रुंदी जास्त आहे, जाडी
हे बाई पान बघा पूर्ण, इकडे पानाकडे घ्या जरा. हे पान एकदम असं असं पान होतं का पूर्वी?
मोठे नाही,
नाही, लहान पान.
लहान पान असायचे, पानामध्ये सुद्धा फरक पडलेला आहे,
फरक पडला.
हो, फरक पडलाय.
बरोबर आहे.
आणि घडाची लांबी पण वाढली.
आणि हां, घडाची लांबीसुद्धा वाढलेली आहे.
हो
घडाची लांबी घ्यायची थोडंसं तर, हां, घडाची लांबी वाढलेली आहे.
हो
मग तुम्ही आपले पूर्ण प्रोडक्ट वापरलेत, मग कीटकनाशक पण वापरले, बुरशीनाशक पण वापरले आणि सगळं सगळं
हो, सर्व. हो, सर्व.
आणि
जमिनीमध्ये पण सगळं प्रोडक्ट वापरले.
हो
तुम्ही समाधानी आहेत?
हो, पूर्ण सामान 100%.
हो,
यावर्षी तुमचं पहिलं वर्ष आहे, सरांचं काय आता ऑलरेडी 6 वर्ष झालेत,
हो
6 वर्ष.
बरोबर आहे. तर तुम्ही जे इतर रासायनिकवरती जे द्राक्षबाग करतात, द्राक्ष उत्पादक शेतकरी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो. का सर्वांनी वापरलं पाहिजे, 100% रिझल्ट चांगले.
प्रत्यक्ष आता पाहिलेलं
परत
आपण त्याचा तुम्ही अनुभव घेता, तुम्ही
अनुभव.
हो
त्या शेजारी बंधुरांनी अनुभव
हां
हो.
घेतलेला आहे चांगला, बरोबर आहे.
त्यांनी तांबाट्याला पण वापरले.
हां, टमाटे
तांबटीला पण वापरलं. हो.
तांबाट्याला.
आणि टमाटे अजून चालू आहे ते
बरं, टोमॅटोमध्ये काय फरक वाटला?
शायनिंग जास्त, ॲव्हरेज जास्त दिलं,
आता सुरू आहेत का?
चालू आहे.
वजन पण. हो हो,
आपण जाऊया टोमॅटोकडे जाऊयात आपण.
म्हणजे 3-4 महिने झाले टमाटे अजून चालू आहे.
चालूच आहेत आणखी.
चालूच आहे, 3-4 महिन्यापासून चालू आहे.
40 कॅरेट नाही अजून.
बरं, ह्याच्या अगोदर असा अनुभव कधी
नाही,
नाही.
नाही? पाऊस पडला की
आणि शायनिंग जास्त, मालाला चकाकी
हां, खराब.
हां, एक नंबर आहे.
जास्त. हो, एक नंबर.
चालतं, धन्यवाद. तुम्ही आपल्या मिशनमध्ये सहभागी झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलात.
हो.
हो हो.
Thank you.